हां.
नमस्कार, माझ्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, मी नवापूरला तुम्हाला आत्ताच वाडीचा व्हिडिओ दाखवला, जिथे वेण्या वगैरे बनवायला आपण गेलेलो होतो. तिथून येता येता भरपूर वेळ झाला आणि भूकही लागलेली. म्हटलं आपण नाश्ता करून घेऊया आणि नाश्ता करण्यासाठी आम्ही एका ठिकाणी हॉल्ट घेतलेला आहे. तर ते होतं इथे चुलीवरची पुणेरी तडका मिसळ. जाऊन आतमध्ये विचारलं, नाश्ता रेडी आहे, तुम्हाला जे ऑर्डरप्रमाणे तुम्ही सांगाल ते तुम्हाला बनवून देत आहेत. तर काकांची परमिशन घेतली, म्हटलं एक व्हिडिओ काढू का तुमचा? त्यांनी होकार दिला आणि आम्ही आमच्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आता आपण खुद्द मध्ये जाऊन पाहणार आहोत. आम्ही दोन वस्तूंची ऑर्डर दिलेली आहे, दोन पदार्थ आम्हाला बनवून देणार आहेत आणि तेही रेडी झालेले आहेत. ते पण उत्सुक आहेत की तुम्ही सांगाल ते तुम्हाला पदार्थ आम्ही बनवून दाखवू शकतो. तर आपण काकांची भेट घेऊया आता. त्यांचे सगळे मेनूचे बोर्ड इथे लावलेले आहेत. आतमध्ये खूप चांगला खमंग सुटलेला आहे. काकांनी थोडंसं एक्सप्लेन केलेलं आहे मला की कुठल्या प्रकारचा तडका इथे दिला जातो, कुठल्या प्रकारचा स्मोक इथे मिसळला दिला जातो आणि हायजीन इथे प्रॉपर मेंटेन केलेलं आहे. I love Puneri tadka. हे बघा चुलीवरची मिसळ. तर इथे चुलीवरती प्रॉपर चूल आहे, तिकडे खाली कोळसा पेटवलेला आहे त्यांनी आणि त्याच्यावरती मिसळ शिजते.
त्याच्यावरच असते नेहमी गरम, संपेपर्यंत कोळशावरच असते.
अच्छा, तुपाचा तडका त्यांनी दिलेला आहे त्याच्यावरती.
पुणेरी मटकीची मिसळ, मटकी पण दाखवा.
अच्छा, इथे तुम्ही मटकी ठेवलेली आहे.
हो, ही मटकी वेगळी असते.
ही कोणती?
मटकी, पुणेरी मटकीची मिसळच नाव दिलं त्यांनी. आपल्यासोबत आहेत ह्या हॉटेलचे मालक. मॅडम, आपलं नाव आणि आपल्या या हॉटेलविषयी थोडक्यात आम्हाला माहिती द्या. इथे कुठल्या कुठल्या प्रकारचे पदार्थ तुम्ही बनवता?
आम्ही हॉटेल 7 वर्ष झाले तेव्हापासून चालू केलं, पण इथे जलेबी चौकामध्ये आम्ही आता 6 महिने झाले चालू केले. तर आपल्याकडं 6 प्रकारच्या मिसळ असतात. पुणेरी मिसळ, तंदूर मिसळ, चीज मिसळ आणि आम्ही चिकन खिमा, मटन खिमा, चिकन थाळी, मटन थाळी हे पण आमच्याकडं अवेलेबल असतं. सुरमई फ्राय असते, बांगडा असतो, पापलेट असतं.
म्हणजे जे फिश अवेलेबल आहे त्याप्रमाणे तुम्ही बनवून देता.
हां, बनवून देता. हा, कोळंबी फ्राय असते.
ओके, आपल्या या हॉटेलची वेळ काय आहे?
आमची हॉटेलची वेळ सकाळी 8 ते 8:30.
सकाळी 8 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत आणि गुरुवार दुपारी 3च्या नंतर फक्त बंद असतं.
गुरुवारी तुम्हाला सुट्टी.
हो, दुपारी 3च्या नंतर बंद, तोपर्यंत चालू असतं.
ओके फ्रेंड्स, मी आता माझे जे काही मेनू मागवलेले ते मी ट्राय करणार आहे. सो तुम्ही हा चान्स गमावू नका. कधी ह्या साईडनं जात असाल किंवा कधी संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला वाटलं काहीतरी आउटिंगला, आपण मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये जातो, पण इथे तुम्ही व्हिजिट द्या, जेणेकरून तुम्हाला असे वेगळे काहीतरी पदार्थ अनुभवता येतील. काकांना सपोर्ट करा.
व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आता मी माझ्या स्वतःच्या नाश्त्याकडे वळणार आहे.
जेवण हे घरगुती पद्धतीमध्ये भाकरी मिळतील.
ओके,
बाजरी ज्वारीची भाकरी मिळेल.
घरगुती पद्धतीने काकाने सांगितलं बघा. काका अगोदर बोलायला लाजत होते म्हणून त्यांनी पत्नीला पुढे गेला. लेडीज फर्स्ट, जसं मी तसं काकाने त्यांच्या बायकोला किचनमधनं बाहेर काढलं की तू ये आणि बोल, मला लाज वाटते. एनिवे, ताईंना सपोर्ट करायला विसरू नका. काकांनी सांगितलेलं आहे तुम्हाला की घरगुती पद्धतीचं जेवण मिळतं. त्यांनी म्हणजे मी थोडीशी पहिली माहिती घेतली त्यांच्याकडून. कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह, अगोदर कुठल्याही प्रकारचे मसाले ते फ्रीजमध्ये बनवून ठेवत नाही. वेळच्या वेळी तुम्ही मागाल एक 10 मिनटं, आपल्या घरी आपण 1 तास जेवणाची वाट बघतो, इथे आल्यानंतर 10 ते 15 मिनटं वाट बघायला काही हरकत नाही, कारण
तेव्हा बनवून देतो. बघा हरकत नाही, बरोबर.
हो हो, एकदम.
आपल्याला जर ताजं अन्न जर हवं असेल तर थोडीशी वाट बघावी लागते,
एकदम क्वांटिटी बनवून ठेवली जात नाही.
जात नाही.
जेवढी प्लेट पाहिजे तेवढी प्लेट बनवून द्यायची.
तर तुम्हीही यांच्या जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला इथे जरूर व्हिजिट करायची आहे. अंकलनी बरंच काय काय आणलेलं आहे. अंकल, माझं हे कुठलं आहे आपलं?
हे पुणेरी मिसळ,
पुणेरी मिसळ. आणि आपण हा खिमा पाव ऑर्डर केलेला आहे.
चिकनचा किमा.
अच्छा, आता बघूया. त्यांच्याकडे अवेलेबल भरपूर आहे की जे ते बनवून देऊ शकतात, पण आपण थोडंसं ट्राय करून बघणार आहोत. आता माझ्या मिस्त्रीची अशी फरमाईश आहे की तू ट्राय करायला सुरुवात कर. छान आहे, खरंच छान आहे, घरगुतीप्रमाणेच. कारण आपण ना हॉटेलला खातात ना, खूप कलर वगैरे टाकला जातो त्याच्यामध्ये, वेगळे मसाले टाकतात, जेणे हाताला पण तांबडा कलर जात नाही 2-2 दिवस. खूप वेळा बघितलेलं आहे. पण ही ना घरची एकदम चव वाटते.
जेवणामध्ये पुणेरी काळा मसाला जो म्हणतात गावचा, पुण्याचा मसाले सर्व गावचे आम्ही वापरतो. इथलं फक्त पाणी वापरतो आम्ही, बाकी काही वापरत नाही.
ओके,
इथले कुठले कलरचे मसाले आम्ही टाकत नाहीत. गावावरून आणलेले मसाले, मिसळ पण त्याच्यातच असते, जेवण पण त्याच्यातच असतं. मच्छीचा मसालासुद्धा आमचा गावचाच असतो, कोकणी पद्धतीचा नसतो.
अच्छा, म्हणजे जो तिकडचा जो आहे घाटी मसाला.
आमचाच वापरतो.
ओके, मी मागवलेला आहे पुणेरी स्पेशल मिसळ. आता ह्या प्लेटमध्ये बघा किती आयटम मिळालेले आहेत. इथे मटकीची उसळ आहे, त्यानंतर परत मटकी प्लस फरसाण आहे, हां, ज्याच्यावर कांदा लिंबू आहे.
फरसाण वेगळं.
स्वीट डिश म्हणून त्यांनी मला गुलाबजामुन दिलेला आहे, बटर मिल्क आहे, दही आहे, पापड आणि 2 पाव दिलेले आहेत.
बटर पाव.
बटर पाव आहे तिथे आपल्यासोबत. एवढं तुम्हाला इथे मिळणार आहे खायला. फायनली आपण चांगला हेवी ब्रेकफास्ट करून निघालेलो आहोत. इकडचा नाश्ता आवडला म्हणून मी काही जेवणाची पण ऑर्डर दिलेली होती. गुलाबजामुन अप्रतिम होते, अगदी गोडही नाही आणि साध्यासं म्हणजे खूपच छान होते ते. तर मी तेही पार्सल घेऊन निघालेली आहे. फ्रेंड्स, मला आशा आहे तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडेल आणि तुम्ही या रेस्टॉरंटला, हॉटेलला तुम्ही जरूर व्हिजिट द्या. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. हा संपूर्ण व्हिडिओ पहा. Thank you.